केंद्र आणि राज्य सरकारच्या पुढाकारातून देशामध्ये सौर ऊर्जा निर्मिती प्रकल्प वाढत चालले आहे पारंपरिक ऊर्जा स्त्रोतांची उपलब्धता पाहता सौर ऊर्जा निर्मितीसाठी केंद्र सरकारने एक लक्ष्य निर्धारित केले आहे परंतु देशाचा प्रत्येक परिसर सहभागी होणार नाही तोपर्यंत हे गाठता आणि के आणि केडीएमसीच्या शाळांमध्ये बसविण्यात आलेले हे सौर ऊर्जा निर्मिती प्रकल्प त्यामध्ये खारीचा वाटा उचलतील असे सांगत त्यासाठी पुढे आलेले नामांकित व्यक्ती संस्था बांधकाम विकासक आणि इलेक्ट्रिक संघटना यांचे आयुक्त अभिनय गोयल यांनी आभार मानले तसेच यासाठी मिशन मोडवर काम केलेल्या विद्युत विभागाचे कार्यकारी अभियंता प्रशांत भागवत आणि त्यांच्या संपूर्ण टीमचेही आयुक्तांनी विशेष कौतुक केले केडीएमसी विद्युत, विद्युत विभागातर्फे पहिल्या टप्प्यामध्ये कल्याण डोंबिवलीतील चौदा शाहांमध्ये पन्नास किलो वेट क्षमतेचे सौर ऊर्जा निर्मिती प्रकल्प उभारण्यात आले असून त्यासाठी पन्नास लाखांहून अधिक खर्च आला आहे हे सौर ऊर्जा निर्मिती प्रकल्प उभारण्यासाठी बांधकाम व्यावसायिक सामाजिक संस्था यांनी सहभाग घेतला आज आपण आपली महानगरपालिकेची चौदा शाळांवर सौर ऊर्जा प्रकल्प निर्मिती याचं उद्घाटन केलेलं आहे हे सगळे चौदा प्रकल्प आपले सी एस आर मार्फत करण्यात आलेले आहे त्याच्यामध्ये काही डेव्हलपर्स काही सोशल ऑर्गनायझेशन्स त्याचबरोबर काही चे लोक त्या सर्वांनी मिळून त्याच्यामध्ये हातभार लावलेला आहे एकंदरीत पन्नास किलोवॉट क्षमतेची सौर ऊर् ऊर्जा निर्मिती या ठिकाणी होणार आहे आणि जवळजवळ पंचवीस लाख रुपयेची सी एस आर निधी आपण याच्यामध्ये उभं केलेली आहे याच्यात नक्कीच क्लीन एनर्जी आणि सौर ऊर्जा प्रकल्प जे आपण चालू करतो आहे चा त्याच्यामध्ये भर पडेल आणि आपलं जे पर्यावरण आहे ते स्वच्छ करण्यामध्ये आपण एक पुढाकार या ठिकाणी घेतलेला आहे त्यानिमित्त आपला शिक्षण विभाग इलेक्ट्रिकल डिपार्टमेंट आणि जेवढे ऑर्गनायझेशन्स आहे ज्यांनी आता मध्ये हातभार लावला त्यांच्या मी मनापासून अभिनंदन करतो राहुल कांबळे जनशक्ती कल्याण अरे तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच जनशक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करा आणि राहा अपडेट